नमस्ते.
नमस्ते.
आमच्या शेतकऱ्यांना तुमचं नाव, गाव, पत्ता आणि आतापर्यंत किती अं, इथपर्यंत आलाय, किती म्हशी घेऊन गेलाय आणि कशाला आले, जर आमच्या शेतकऱ्यांना बोला तुम्ही.
हं. माझं नाव दादा सर्जेराव चव्हाण, कलेढोण, अं, जिल्हा सातारा. अं, म्हशी आज आमची सातवी म्हस आहे. स- सगळ्या क्वालिटीच्या म्हशी आहेत.
दूध वगैरे बोलल्यात तेवढं पिळलं तुम्हाला?
हो.
हा. तुम्ही आतापर्यंत एकाही म्हशीचं दूध काढलं नाही, तर एक दिवशी सुद्धा दूध काढलं नाही आणि फक्त डोळ्याच्या नजरेवर घेऊन जाताय.
उलट जास्तच दूध आहे. नाही नाही, तुमच्या ह्याच्यावर नेले, तुमच्या विश्वासावर नेल्या.
हा.
पण ती तुम्ही सांगितले त्याच्यापेक्षा एक लि- दीड लिटर जास्त देते ते.
आज हा युवराज नसलचा रेडा फक्त ब्रिडिंगसाठी तुम्ही घेऊन चाललाय?
हा. हो.
हा हा. अजून दात लावाय नाही, काय नाही, चांगला आहे.
ब्रिडिंगसाठी. नाही. क्वालिटी अच्छी आहे आणि दे- म्हणजे क्वालिटीला चांगला असल्यामुळं आपले काय त्याचा विषयच नाही. हा. हो, नमस्ते.
ओके, नमस्ते.